देशातल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कसं होतं आणि कसं झालं याबद्दल गेले 2-3 दिवस भरपूर चर्चा होते आहे. पुढच्या 2-3 दिवसात चित्र अगदी स्पष्ट होईल आणि ज्यांना शपथविधी घ्यायचा ते शपथविधी घेतील सुद्धा. परंतु महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशमध्ये लागलेल्या लोकसभेच्या निकालानंतर महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशामध्ये नेमकं असं काय झालं की ज्यावरती खूप मोठा प्रभाव या निकालावरती पडून गेला, या गोष्टीची चिकित्सा करण्यासाठी आज आपण छत्रपती संभाजीनगरच्या जागेचा एक आढावा घेणार आहोत. अर्थात हा आढावा घेऊन यात काय निष्पन्न होईल याच्यात काही फार स्वारस्य नाही आहे, पण महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नावाने सूर आळवायला सुरुवात केली आहे आणि म्हणूनच एक प्रश्न जो स्वाभाविकपणे सगळ्यांच्या मनात पडलाय की चंद्रकांत खैरेंचा पराभव नेमका कशामुळे झाला. देशातलं आणि राज्यातलं वातावरण इतकं अनुकूल असताना चंद्रकांत खैरेंचा पराभव हा बऱ्याच लोकांसाठी आश्चर्याचा धक्का मानला जातोय. परंतु या राज्यामध्ये एक फॅक्टर सगळ्या ठिकाणी अगदी जिवंतपणे राबवला गेला नव्हे, तो दिसला आणि त्याचे निकालसुद्धा लोकसभेच्या निमित्ताने सगळ्यांच्या समोर आले. यामध्ये बीडचा निकाल असेल, यामध्ये जालन्याचा निकाल असेल, यामध्ये नांदेडचा निकाल असेल, यामध्ये हिंगोलीचा निकाल असेल आणि तद्वतच या रांगेत छत्रपती संभाजीनगरची जागा म्हणजे चंद्रकांत खैरे विरुद्ध संदीपान भुमरे विरुद्ध इम्तियाज जलील या लढाईमध्ये सुद्धा मनोज जरांगे यांच्या मराठा आंदोलनाचा प्रभाव पडला का हे आपल्याला चिकित्सेने शोधायचं आहे. छत्रपती संभाजीनगरच्या जागेमध्ये सुरुवातीपासून काय घडलं ते आपण जरा लक्षात घेऊया. म्हणजे असं की सगळ्यात आधी चंद्रकांत खैरे की अंबादास दानवे या दोघांमध्ये उमेदवार कोण असेल यामध्ये रस्सीखेच सुरू होती. अंबादास दानवे हे जाहीरपणे सांगत होते की मला लोकसभेची निवडणूक लढवायची आहे, तसं मी पक्षश्रेष्ठींना कळवलंय. पण चंद्रकांत खैरे हे सुद्धा पुन्हा एकदा सहाव्यांदा लोकसभेच्या रिंगणात मी उतरणार आणि मी जिंकणार सुद्धा अशा वल्गना करत होते. मग अशा वेळी समोरचा उमेदवार कोण असेल याकडे सगळ्यांचं लक्ष होतं, पण समोरचा उमेदवार लवकर समोर येत नव्हता. विनोद पाटील, संदीपान भुमरे, अतुल सावे की अजून कुणी या सगळ्या नावांची चर्चा सुरू होती आणि अशातच शिवसेनेचं म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं तिकीट डिक्लेअर करण्यात आलं. तिकीट देण्यात आलं चंद्रकांत खैरे यांना सहाव्यांदा. आणि मग अशा वेळी सुद्धा खूप दिवस प्रचार केल्यानंतर पुन्हा समोरचा उमेदवार कोण असेल हा प्रश्न जेव्हा सगळ्यांच्या समोर पडत होता तेव्हा भरपूर मंथनानंतर विनोद पाटील यांना तिकीट मिळेल असं वाटत असतानाच संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांना तिकीट देण्यात आलं. आता संदीपान भुमरे हे मूळचे पैठण विधानसभेचे प्रतिनिधित्व करतात. पैठण विधानसभा ही मनोज जरांगेंच्या अंतरवाली सराटीपासून अवघ्या काही किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि आपण टेलिव्हिजनच्या बऱ्याच चर्चांमध्ये ज्या वेळेला मनोज जरांगेंना वेगवेगळे राजकीय दिग्गज भेटायला जात होते त्यावेळी मनोज जरांगे हे संदीपान भुमरेंना मामा म्हणून हाक मारत होते. हे अगदी सगळ्यांनी सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून, फुटेजच्या माध्यमातून बघितलं होतं.
त्यामुळे या संभाजीनगरच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे ज्यांना मामा म्हणतात असं संदीपान भुमरेंचं नाव आता समोर होतं. त्यांच्या समोर होते चंद्रकांत खैरे आणि तद्वतच विद्यमान खासदार इम्तियाज जलील सुद्धा. त्यामुळे लढाई तुल्यबळ होणार असं एकूण चित्र तयार झालं आणि मग प्रचाराला खरी रंगत चढायला सुरुवात झाली. इम्तियाज जलील यांचा अर्थातच प्रभाव त्यांच्या ज्या मतदार क्षेत्रावरती आहे, ज्या मतदारांमध्ये आहे, तिथे जोरदार प्रचार सुरू होता तो मुस्लिम पट्ट्यामध्ये. भुमरे मात्र अतिशय सावधपणे पाऊल उचलत होते. भुमरेंची पावलं अगदी जोडाजोडीचं राजकारण करणारी होती. पण त्याच ठिकाणी चंद्रकांत खैरेंचा प्रचार हा नेहमीच्या स्टाईलने झाला. आधी त्यांचं स्तंभपूजन गाजलं आणि त्यानंतर मग तिकिटाचा वाद. पण या सगळ्यांनंतरच हळूहळू हळूहळू त्यांचा प्रचार जसा पुढे पुढे सरकत होता तसतसं चित्र स्पष्ट व्हायला सुरुवात होत होतं. कारण जे भुमरे सुरुवातीच्या काळामध्ये या सगळ्या प्रवासामध्ये कमी दिसत होते ते भुमरे मात्र जोरदार आखणी करायला लागले आणि जोरदार आखणी करतानाच त्यांच्यासोबत चार चार रात्र जेव्हा मुख्यमंत्री या ठिकाणी येऊन जोडणीच्या रात्री घालवून जातात अशा वेळेला निकालावरती प्रभाव पडणं हे क्रमप्राप्त ठरतं. खरं तर तसं पाहिलं तर भुमरे हे भाजपच्या बाजूने होते आणि मराठा आंदोलन हे बऱ्यापैकी दृश्य स्वरूपामध्ये तरी भाजपच्या विरोधात चाललंय असं एकंदरीत चित्र राज्यामध्ये उभं राहिलं होतं. पण तरीही समोर छत्रपती संभाजीनगरमध्ये चित्र जरा वेगळं होतं, कारण समोर मागच्या वेळी निवडून आलेले इम्तियाज जलील हे मुस्लिमांचे नेते म्हणून समोर आलेले होते आणि चंद्रकांत खैरे हे मात्र या गणितात थोडेसे कमी पडताना जाणवले. अर्थात कोण कुठे आणि कोणत्या जातीत जन्माला यावं हा त्याचा बायोलॉजिकल गुन्हा अजिबात असू शकत नाही. पण यावेळच्या निवडणुकीमध्ये हे मात्र तेवढंच खरं की समोर एक मराठा उमेदवार विरुद्ध एक दुसरा उमेदवार विरुद्ध मुस्लिमांचा एक उमेदवार अशी ही लढाई एकंदरीत शेवटच्या टप्प्यात बघायला मिळाली. ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये नाराजी असली तरीसुद्धा चिन्हाचा एक खूप मोठा फटका उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला या निवडणुकीमध्ये बघायला मिळाला. म्हणजे मतदान द्यायचं आहे उद्धव ठाकरेंना, पण त्यांची निशाणी काय तर धनुष्यबाण असं म्हणून अनेक मतदारांनी मतदान केल्याचं दिसलं. आणि म्हणूनच की काय चंद्रकांत खैरे यांचा 1 लाखांपेक्षा जास्त अंतराने पराभव झाला. आणि मग आता पुन्हा एकदा चिकित्सा सुरू झाली, चंद्रकांत खैरेंच्या पराभवाला जबाबदार कोण? पण सकृत दर्शनी पाहता चंद्रकांत खैरेंच्या सगळ्या पराभवाला जबाबदार जर कोणाला धरलं पाहिजे किंवा यामध्ये प्रभाव जर कोणी पाडला असेल तर तो नक्कीच मराठा आंदोलनाने पाडला आहे, हे मात्र या एकंदरीतच मराठवाड्याच्या निकालावरतून आपल्याला सहज लक्षात येईल. कारण हिंगोलीची जागा, जालन्याची जागा, तद्वतच नांदेडची जागा आणि स्वतः बीडची जागा जी अतिशय धक्कादायक निकालाची मानली गेली ती सुद्धा या आंदोलनाच्या प्रभावाखालून सुटू शकली नाही. मग छत्रपती संभाजीनगरची जागा ही या आंदोलनाच्या प्रभावाखालून कशी सुटू शकेल हा आपण विचार केला पाहिजे.
अर्थात भुमरे आता पालकमंत्री पदानंतर खासदार पदाची भूमिका स्वीकारल्यानंतर काय चांगलं काम करतील, विकासाची किती गंगा खेचून आणतील हे येत्या काही दिवसात दिसेलच. परंतु चंद्रकांत खैरेंचं पुन्हा एकदा खासदार होण्याचं स्वप्न मात्र या निमित्ताने भंगलं आहे. आपल्याला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका कडक टीव्हीला. धन्यवाद.